सोसायटी बचाव पॅनलचा, सोसायटी बचाव पॅनलचा.
नमस्कार, मी Laxman Gaddewar सोसायटी बचाव पॅनलतर्फे आपल्या सर्वांचे स्वागत करतो. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक सहकारी पत समिती मर्यादित अहेरी रजिस्टर नंबर एकशे शहाऐंशी संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक, यामध्ये मतदान कशा पद्धतीने करावे याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. प्रत्येक सभासदाला पाच मतपत्रिका मिळतील. त्या पाच प- मतपत्रिकेमध्ये कशा पद्धतीने आपण मतदान करावे याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. अनुसूचित जाती आणि जमाती या गटामध्ये दोन उमेदवार आहेत. यापैकी आमच्या सोसायटी बचाव गटाचे मडावी महेश लक्ष्मण यांचा बोधचिन्ह आहे टेबल. या ठिकाणी तुम्हाला एक मत द्यायचं आहे. त्याच्यानंतर सोसायटी बचाव पॅनलचे भटक्या विमुक्त विशेष मागास प्रवर्गाचे बिट्टीवार राजांना सत्यनारायण यामध्ये सुद्धा दोन उमेदवार आहेत. त्यापैकी बिट्टीवार सरांना टेबल या बोधचिन्हावर रबरी शिक्का मारून त्यांना एक मत तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर इतर मागास प्रवर्गातून तीन उमेदवार आहेत. त्यापैकी आमच्या सोसायटी बचाव गटाचे सुरजागड टार्जन बळवंत यांचं बोधचिन्ह टेबल आहे. टेबलावर रबरी शिक्का मारायचा आहे. या ठिकाणी सुद्धा आपणास एकच मत द्यायचं आहे. महिला राखीवमधून चार महिला उभे आहेत. त्यापैकी दोघांना निवडायचे आहे. यामध्ये आमच्या गटाकडून चौधरी अनिता नारायण यांचं बोधचिन्ह टेबल, वरखडे ममता मारुतराव यांचं सुद्धा बोधचिन्ह टेबल आहे. या ठिकाणी मात्र आपणास दोन मत द्यायची आहे. त्यानंतर सर्वसाधारण गटातून सोळा उमेदवार उभे आहेत. त्यापैकी आमच्या गटाचे आठ उमेदवार आहेत. त्या आठ उमेदवारांना आपल्याला मतदान करायचे आहे. आत्राम बाबूराव बोंद्यालू यांचं बोधचिन्ह टेबल, गद्देवार लक्ष्मण राजमल्लू यांचं बोधचिन्ह टेबल, दोंतुलवार सूरजकुमार प्रकाश बोधचिन्ह टेबल, फुलगमकर जानकीराम गोविंद यांचं सुद्धा बोधचिन्ह टेबल आहे. मुंजमकर यमाजी गणूजी बोधचिन्ह टेबल, रेशे बालाजी महादेव यांचं सुद्धा बोधचिन्ह टेबल, रोहनकर प्रमोद प्रभाकर बोधचिन्ह टेबल, विश्रोजवार निलेश मनोहर यांचं सुद्धा बोधचिन्ह टेबल आहे. या ठिकाणी आपणास आठ मतं नोंदवायची आहे. आठपैकी समजा आपण जास्त मतं नोंदवली तर ती मतपत्रिका रद्द होईल. यासाठी सर्वसाधारण गटातून आपण मतदान करताना आठ पैकी कमी असेल तर चालेल, परंतु आठ पैकी एक जरी मत आपलं जास्त झाल्यास मतपत्रिका रद्द होईल. यासाठी आपण काळजीने मतदान करावे आणि आमच्या सोसायटी बचाव पॅनलला प्रचंड बहुमताने विजयी करा अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.